रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा सांस्कृतिक संस्थेमार्फत सोमवार दिनांक 21 जुलै रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा सोमटणे, दहिवली, गिरवले या शाळांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप. सोमटणे जिल्हा परिषद शाळेत महापुरुषांचे फोटोभूषण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष सागर जाधव, उपाध्यक्ष रुपेश जाधव, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, खजिनदार mayur jadhav, सचिव सारंग जाधव, प्रकाश जाधव आदी मान्यवरांच्या हस्ते रिपाई नेते संतोष पवार, शरद म्हात्रे, विक्रम जाधव, सुधीर पवार, चंद्रकांत कांबळे, गजानन जाधव, साहिल कांबळे, ऋषी गायकवाड, रत्नमाला बाबेरकर, राज सदावर्ते यांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळा सोमटणे, दहिवली, गिरवले एकूण 106 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळांना महापुरुषांच्या फोटोची फ्रेम भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे सदस्य विशाल म्हस्कर, अविनाश अडगळे, बिपिन गायकवाड, प्रियाताई, शरद म्हात्रे, उपेंद्र भोईर, आकाश पाटेकर, अतुल कांबळे, सतेज गुरव, केतन कांबळे, कल्पेश सोनके आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल या संस्थेने आज सतत 3 वर्ष आज सामाजिक दोरीच हातात घेतलेली आहे. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकला पाहिजे हे धोरण या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने चालू ठेवलेले आहे. तसंच आज या सोमाटणा, दहिवली आणि गिरवले ही शाळा आम्ही आज सर्वांच्या माध्यमातून आम्ही ही ठरवण्यात आली का पनवेलची ही ग्रामीण शाळा आहे, या ग्रामीण शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप होणं गरजेचे आहे. या हेतूने आम्ही आज या शाळेमध्ये हा प्रयत्न केलेला आहे शैक्षणिक साहित्य वाटप. शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांसाठी वही असेल, कंपास पेटी असेल, पेन असेल, खोल रबर, शॉर्पनर असेल, सीस पेन्सिल असेल, स्केच पेन असेल, खडू असतील, पट्टी असेल, अशा माध्यमातून आम्ही या विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे.
नमस्कार, मी रत्नमाला बाबेरकर. दरवर्षीप्रमाणे यंदाही सिद्धांत सामाजिक संस्थेतर्फे अध्यक्ष सागर जाधव यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष असो वा सगळी आमची टीम जी कार्य करत आहे, आपल्या रायगड जिल्हा परिषदची सोमटणीची शाळा आहे, तिथे आज आम्ही इथे गिरवले शाळा आणि दहिवळे अशा शाळांना एकत्र मिळून आम्ही साहित्य वाटप केलं आहे. शिक्षणासाठी गरजेला लागलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आम्ही त्यांना दिला आहे, खाऊ दिला आहे आणि त्यांनी शिकावं, पुढे काहीतरी व्हावं असं आमच्या सागर जाधव अध्यक्षांचे म्हणजे आम्ही बसून सगळ्यांनी डिसाईड केलं आणि मुलांना दरवर्षीप्रमाणे शाळेत आम्ही साहित्य वाटप केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या सिद्धांत सामाजिक संस्थेसाठी ज्यांनी कुणी हातभार लावलेला आहे त्यांच्या मनापासून मी आभार मानते आणि मला योगदान मदत करत जावं.
नमस्कार, मी शरद म्हात्रे. आज मला इथं प्रमुख अतिथी म्हणून mayur jadhav, Rupesh Jadhav, Sagar Jadhav यांनी इन्व्हाइट केलं आहे. अतिशय चांगला हा उपक्रम आहे सिद्धांत सामाजिक संस्थेचा. आज 3 वर्षे पूर्ण त्यांनी केलेले आहेत. या उपक्रमातून त्यांनी अनेक 3 वर्षामध्ये मेडिकल कॅम्प असेल, रक्तदान शिबिर असेल, गोरगरीब जनतेला त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मदत केली आहे. आणि आज सोमटणे भागामध्ये, सोमटणे, गिरवले, दहिवली या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शैक्षणिक वाटप त्यांनी केलेलं आहे. त्यांची एकच इच्छा आहे की आपल्याला मराठी माध्यमातून जी विद्यार्थी आहेत ते चांगल्या पद्धतीने शिकले पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीने शैक्षणिक साहित्य वाटप केलं पाहिजे. त्यांचं चांगले व्हिजन आहे आणि त्यांना खरोखरच मी शुभेच्छा देईन. त्यांनी असंच कार्यक्रम चालू ठेवावे. आमच्या ज्या जे काही संघर्ष आहेत निश्चित त्यांना मदत करेन. धन्यवाद.